आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील औंध येथील रामदास अशोक दंडवते या 28 वर्षीय युवकाच्या खून प्रकरणी औंध पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. रोहन मल्हारी मदने, गुरुराज दत्तात्रय मदने, दोघे राहणार खरशिंगे, तालुका खटाव असं अटक केलेल्या आरोपींची नावे. पोलिसांनी अवघ्या 6 तासात मृतदेहाची ओळख पटवत आरोपींना अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: शनिवार दिनांक 21 दुपारी आरोपी रोहन व गुरुराज मदने व मृत रामदास दंडवते हे सुतार खडवी परिसरात मद्यपान करत बसले होते. या दरम्यान आपापसात वादावादी होऊन मारामारी झाली. यात रामदास दंडवते यांच्या डोक्यात दगड घातल्यानं त्यांचा मृत्यू झाला. मृतदेह सापडू नये म्हणून आरोपींनी सुतार खडवी जवळच्या झाडीत लपून ठेवला होता. दरम्यान याबाबत पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहपोलीस निरीक्षक अविनाश मते यांच्या मार्गदर्शनाखाली गोपूज औंध खरशिंगे परिसरात कसून शोध घेतल्यानंतर रामदास दंडवते यांचा मृतदेह गोपूज नजीक सापडला. यानंतर संशयित आरोपी रोहन मदने याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलिसांनी आरोपीकडे चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली व यामध्ये आपल्यासह चुलत चुलते गुरुराज मदने सहभागी असल्याचं सांगितलं. पोलिसांनी पथक पाठवून लोणंद येथून आज मंगळवारी पहाटे गुरुराज मदने यास ताब्यात घेतलंय. याबाबतची फिर्याद लीला अशोक दंडवते यांनी दिली आहे. प्रतिनिधी राजू पिसार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.